लग्न झालेला नवरा दुसऱ्या महिलेसोबत पळून गेल्याच्या कारणावरून गेल्या महिन्याभरापासून मारिहाळ पोलीस ठाण्यात फिरत असलेल्या वाणीश्री आणि मासाबी यांच्यात बुधवारी रात्री मारामारी झाली. मारिहाळ पोलीस ठाण्याच्या समोर मासाबी आल्याबरोबरच ग्रामपंचायत सदस्य असलेल्या वाणीश्रीने आपल्या नवऱ्यासोबत पळून गेलेल्या मासाबीसोबत मारामारी केली. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. गेल्या महिन्याभरापासून मारिहाळ ग्रामपंचायत सदस्या वाणीश्रीचा पती विवाहित महिला मासाबी हिच्यासोबत गोव्याला पळून गेला होता. माझा नवरा आणि मुलांना मला परत द्या अशी मागणी करत वाणीश्री दररोज पोलीस ठाण्यात फिरत होती. अखेर समझोत्यासाठी नवरा आणि मासाबी पोलीस ठाण्यात आल्यावर वाणीश्रीने मासाबीसोबत जोरदार भांडण केलं आणि त्याचा व्हिडिओ सध्या जोरदार व्हायरल होतोय. Vinod Kolkar, K M M Marathi, Belgaum.